नमस्कार, K10 news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी विजय पाटील. आजची सर्वात महत्त्वाची घडामोड, जी खरोखर धक्कादायक प्रकार आहे, भयावह प्रकार आहे, तो म्हणजे शहादा शहरातील ज्वेलर्सचे लुटमार व अपहरण. शहादा शहरातील सोनार हे म्हसावद येथे आपल्या दुकानावरती जात असताना शहादा म्हसावद रस्त्यावरील बुडीगव्हाण गावाजवळ त्यांना बंदुकीचा धाक दाखवत चोरट्यांनी, लुटारूंनी त्या ठिकाणी लुटलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचे अपहरण देखील केलेले आहे. धक्कादायक प्रकार आहे, खूप धक्कादायक प्रकार आहे. म्हणजे एक प्रकारे लूट, त्यांचा मोबाईल, त्यांना मारहाण, त्यांच्या गाडीच्या काचा फोडून त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि चोरट्यांनी आपल्या गाडीमध्ये बंदुकीच्या धाकाने त्यांना नेत त्या ठिकाणी अपहरण केलं आहे. सगळ्यात धक्कादायक प्रकार आहे. भर दिवसा सकाळी 10 वाजेच्या सुमारास आज ही घटना घडलेली आहे. त्यामुळे शहाद्यासह परिसरात एकच खळबळ माजली आहे. आपल्याला प्रकार अतिशय भयावह आहे. या संदर्भात माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निलेश देसले व त्यांच्या पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली व या संदर्भात सर्व चहूबाजूने जाणाऱ्या रस्त्यांवरती नाकाबंदी करत संबंधितांना पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्याप तरी तपासात काही निष्पन्न झाले नाही आहे. त्या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम देखील आली होती, त्यांनी देखील तपासाचे चक्र सुरू केले आहे. अतिशय वेगवान पद्धतीने पोलीस प्रशासन काम करत आहे, परंतु धक्कादायक बाब अशी आहे की अपहरण होतं आहे, रस्त्यावरती भरदिवसा अपहरण होत आहे. त्यांच्याजवळ असलेलं सोनं जे ते त्यांच्या दुकानासाठी म्हसावद येथे नेत होते, म्हसावदमध्ये त्यांचं ज्वेलर्सचं दुकान आहे, त्या ठिकाणी ते नेत असताना सदरील प्रकार घडलेला आहे. त्यामुळे सध्या तरी शहरामध्ये या संदर्भात चर्चेला उधाण आलेलं आहे. आता पोलिसांसमोर संबंधित चोरट्यांना, संबंधित लुटारूंना, दरोडेखोरांना त्या ठिकाणी पकडण्याचं आव्हान आहे. हा मोठा दरोडा म्हणता येईल. भर दिवसा रस्त्यावरती अशा प्रकारे लूटमार होत असेल तर सर्वसामान्य माणसांनी काय करायचं, असाच प्रश्न उद्भवतो. K10 news मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.